नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. अरे झमुरा जाम पकवतो यार, इतका पकाव आहे ना तो, इतका पकाव. त्याच्याकडे काही कंटेंट नाही ना, त्याच्याकडे कंटेंट आहे ना त्याच्यावर आमच्याकडे काही कंटेंट आहे. म्हणजे तो इतका बकवास, इतके व्हिडिओज, इतके सडेले टट्टी व्हिडिओज बनवतोय ना की बस रे बस. पण झमुरा हेटर्स म्हणजे झमुरा हेटर्स ते नेक्स्ट लेवल आहेत, ते फॅन्सच्या पण वरचे आहेत. त्यांना बाबा बघायचंच आहे काय पण, त्याच्या एका व्हिडिओवर पण रोस्ट कर, पण कर ताई रोस्ट, असं एकंदरीतच दिसून आलं. काल मी जेव्हा वैणावरती व्हिडिओ टाकला तेव्हा चार पाच कमेंट आल्या की एक्सपेक्ट करत होतो करत होते की झमुऱ्यावर व्हिडिओ येईल. ॲक्च्युली झमुऱ्यावर काय माहिती त्याने लास्ट वीकमध्ये तर फक्त दोनच व्हिडिओ टाकले आणि ते सुद्धा इतके बकवास इतके बकवास की काय बोलू मी त्याच्यावर, असं मला झालेलं. म्हटलं राहू दे, कारण पॉडकास्ट तेव्हाच जबरदस्त बनतं ना जेव्हा एकदम मला इंटरेस्ट असतो आणि मला त्या टॉपिकमध्ये मी पूर्ण इन्वॉल्व झालेली असते, तर तेव्हा ते इंटरेस्टिंग बनतं. असं झमुरासारखं नाही आहे ना आपलं बाबा, इतनी किस्मत कहा की कुछ भी दिखाओ कुछ भी ना दिखाओ तो भी लोग देख रहे. तुम्हाला माहिती आहे मंडळी, झमुरा लास्ट टाइम लास्ट व्हिडिओ नाही, लास्ट टू लास्ट व्हिडिओला लिटरली टेनवर म्हणजे त्याचा नंबर गेलेला, म्हणजे एकदम खालचा व्ह्यू व्ह्यूजच्या बाबतीमध्ये टेन ऑफ टेन व्हिडिओ होता. म्हणजे इतके लोक कंटाळे, इतके पकलेत, लोकांनी त्याला सोडलंय, त्याच्यावरचा रोस्ट असं बघताच लोक बघतच नाहीत असं वाटायला लागलं आता मला. कारण टेन ऑफ टेन हे यूट्यूबच्या दृष्टीने चांगलं नाही मंडळी. म्हणजे तुमचे व्ह्यूज त्या व्हिडिओचे खूप पडलेले आहेत. दहा व्हिडिओजचं कम्पॅरिझन असतं एव्हरी टेन व्हिडिओज, तर one of ten, two of ten, three of ten असं, म्हणजे कुठल्या पोझिशनवर त्या व्हिडिओचे व्ह्यूज जात आहेत तसं ते तुम्हाला दिसतं. पण हा तर पहिल्याच दिवशी म्हणजे अपलोड केला केला त्याच दिवशी टेन ऑफ टेन चालला होता. शी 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 झमुऱ्या कसा रे तू, असा कसा असा कसा वेगळा. तर ये तो बहुत घाटे का सौदा साबित हो रहा है मेरे लिए. पण ठीक आहे, हा आपला एक स्पेशल मेंबर आहे, याच्यासाठी मी एक स्पेशल अवॉर्ड पण शोधून ठेवलं आहे, त्याच्यामुळे इसको तो मैं छोड़ेगी नहीं भाई, ये तो एकदम अपना खासम खास है. तो आज तुम्हारे लिए झमुरे के ऊपर पॉडकास्ट मंडळी, तो झमुरे बजा ताली. झमुऱ्या तू अक्षरांधळा आहेस ते तर आम्हाला माहितीच होतं, पण तू रंगांधळा पण आहे. म्हणजे इतका रंगांधळा की तुला गुलाबी रंग हिरवा दिसतो. गुलाबी आणि हिरवा याचा काय संबंध आहे मंडळी? एक वेळ आपण बॉटल ग्रीन कलरला काळा रंग असं समजलो तर ठीक आहे बाबा की खूप क्लोज आहे आणि जवळून बघितलं तर, किंवा नेव्ही ब्लूला ब्लॅक असं वगैरे म्हणतात, इथपर्यंत पण ठीक आहे. पण हे काय गुलाबी रंग कुठे, हिरवा रंग कुठे? ह्याला ना काहीतरी फालतूचा जोक क्रॅक करायचा होता स्वतःच्या क्रॅक माइंडसारखा, पण ते करायला मिळालं नाही, म्हणून मग काहीतरी सारवासारव केली ह्याने. आणि ते गाणं काय तिच्यासाठी तर ते अजिबात गाणं ना बिचारे एवढं त्या तो सिंगर मला वाटतं डोकं फोडेल आता. म्हणजे हेच बाकी होतं हिच्यासाठी ते गाणं म्हणणं. शी, गुलाबी झगाणी गोबरे गोबरे गाव, दिसते मी अवजड झमुऱ्या फोटो माझा काढ. आणि झमुऱ्या खा ना खा ना गपचूप, नुसता गालात भरून ठेवतो असं वाटतं ना. एक द्यावा ना असा पंच असं जाऊन असं नरड्यात अडकलं पाहिजे ना, असा ठसका लागून लागून डोक्यावरचं उडायला पाहिजे छपरा तुझ्या. एक तर आमच्याकडचा स्पेशल नाश्ता, हा आमच्याकडचा स्पेशल नाश्ता आहे हा, एकदम नंबर वन, मी हायली रेकमेंड करतो. अरे तुझ्याकडे नाश्त्यामध्ये त्या वड्याशिवाय कोरोना वडा आणि ते काय उपमा पोहे ते सोडलं, ते तर व्हेज झालं, पण नॉनव्हेजमध्ये ह्या व्यतिरिक्त काय मिळतं बाबा तुझ्याकडे नॉनव्हेजमध्ये? एकच एक नाश्ता तर आहे, मग त्याला कु-, कशाशी कंपॅरिझन करतोयस तू? कुठल्या दुसऱ्या नॉनव्हेज डिशशी कंपॅरिझन करतोयस ब्रेकफास्टमधल्या, की हेच बेस्ट आहे, हे आमच्याकडचं एकदम ट्रेंडिंग आहे? अरे काय बोलतो रे तू तर ना, स्वतः स्व-, तू कसा स-, नमुना आहेस एक, म्हणजे तुझ्याशी कोणाचंच कंपॅरिझन नाही होऊ शकत. तेरा तो कॉम्पिटिशन खुद के साथ ही आहे, तू स्वतःबरोबरच लागलायस कॉम्पिटिशनमध्ये. हां, कारण तुझ्याबरोबर बाबा कोणाला काय बाजूबाजूला फिरकायचं पण नाही तुझ्या, तर त्याच्यामुळे तू आपला एकटा एकटा, म्हणून तुला मी जास्त कशा नॉमिनेशनमध्ये पण नाही टाकलं, कारण का याला लफडंच अलग आहे ना, तू तेरा तो सीन ही अलग आहे. म्हणजे ती एक मावसाड आहे, तिला तर म्हणजे ज्या नॉमिनेशनमध्ये जाते तिकडे लोकं पहिला आणतायत, म्हणजे अशा, हा म्हणजे हे म्हणतात ना, नाम होके बदनाम ना हुए तो क्या हुए, तसं तिचं झालेलं आहे. आणि तुझा सीन असा आहे की तुला कुठल्या नॉमिनेशनमध्ये टाकलं तर मागेच राहशील वाटतं. तुला तर लोकं हेट करण्याच्या पण लायकीचा समजत नाहीत, म्हणजे ॲटलिस्ट तिला लोकं हेट तरी करतात, तुला तर ना हेट लव तर दूरचीच गोष्ट. तू कोणाचा आवडता असशील असं तर अजिबातच वाटत नाही, पण तू कोणाचा नावडता पण नाही आहेस रे. शी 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 शी, म्हणजे काय तुझी लेवल आहे झमुऱ्या, नेक्स्ट लेवल आहे तू खरंच. पण आपल्या चॅनलसाठी एकदम तू खासम खास आहेस, त्याच्यामुळे बाकी कोणी काही म्हणू, मी तुला एकदम स्पेशल अवॉर्ड ठेवलं आहे, त्याच्यामध्ये कोणच तुझं कॉम्पिटिशन नाही आहे, तू एकटाच, कारण ते फक्त आणि फक्त तुलाच मिळालं पाहिजे असं मला अगदी मनापासून वाटतं आणि मी ते देणार आहे माझ्या चॅनलवर तुला स्पेशल अवॉर्ड. आणि काय रे, अचानक एकदम, अ, मुंबईला अचानक तुझा दौरा निघाला, झटपट एक दिवसात जाऊन परत आला, काय लफडे बफडं झालं की काय तिथे? हा बहिणीने हायदोस घातला की काय? काय कुछ तो सीन हुआ है, इतका एकदम, अ, तातडीने गेला आणि आतडीने आला परत. लोकं विचारतायत पण एक नाही की दोन नाही. त्या बुबूचं गोष्ट सांगितली शेपीणने, पण, अ, झमुरा एका दिवसात जाऊन परतला का, कशासाठी गेलेला ते काही सांगितलं नाही. बुबूवरनं आठवलं, जे झालं ते फार वाईट झालं मंडळी, म्हणजे अच्छा नाही लगा आपण को, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे होतं. आणि ही शेपीण त्याला, अ, दिवसाला काय म्हणते, दहा दिवसात मी पंधरा अंडी खायला घातली. अरे त्याला गॅस्ट्रो झालेला ना, आता काय खायला घालू शकतो काय नाही आणि कसं घालायचं आहे. मला असं वाटतं ना, ह्यांच्याकडे शरण येण्यापेक्षा ना तो स्ट्रे डॉग म्हणूनच असा फिरत राहिला असता ना तर जास्त जगला असता. उगाचच बाबा असले असले कोणतरी ते डॉग लवर असण्यापेक्षा नसलेले बरे, ते स्ट्रे डॉग आपलं आपलं बघून घेतील, ह्यांचं काय उगाच. बघा ह्याच्यावरनंच कळतं की तुम्ही कुठल्या भावनेने देता आणि किती, तुमचं बॉन्डिंग आहे ते आपोआपच बाहेर येतं. तुम्ही कितीही म्हटलं की आम्ही चांगलं करतोय, आम्ही चांगलं करतोय, पण तरी पण जनावरांना पण समजतं की कोण आपलं आहे आणि किती कोण आपल्यासाठी मनापासनं करते आणि आपल्यासाठी कोण चांगलं आहे कोण नाही. आणि त्याचमुळे तुम्ही इतकं देऊन तुम्ही त्याला खायला प्यायला घालायचा, तुम्ही सगळं काही करायचं, तेवढं त्याचं गिनवून दाखवायचा, तितकं मोजून मोजून काढलं. अक्षरशः शेपीने त्याला दवाखान्यात नेण्याच्या फेऱ्या मोजल्या. फक्त आता पेट्रोल सांगायचे बाकी आहेत की त्या चार फेऱ्यांमध्ये आमचं इतकं पेट्रोल, अरे हो हां, पण त्यावेळेला पेट्रोलच होतं, आत्ता गॅस घेतला नाही का, पण तसं म्हणतो गॅसचे वांदेच असतील तर ते मिळत असेल की नाही तो पण एक मोठा प्रश्नच आहे. So whatever it is, फक्त आता तेवढंच म्हणजे आमचं किती मायलेज खर्च झालं, किती पेट्रोल गेलं, हेच सांगणं बाकी होतं. बाकी किती आमच्या झमुऱ्याला फेऱ्या घालायला लागल्या ते सगळं शेपीण सांगून मोकळीच झाली होती. आणि म्हणूनच म्हणूनच हे असं फक्त देखल्या देवा दंडवत असतं ना ह्यांचं, फक्त कॅमेरासमोर दाखवायचं म्हणून गोष्टी करतात. ह्याचमुळे जेव्हा त्याला जायचं होतं त्याने शेवटचा श्वास आपल्या मालकाच्या दारात घेतला, ना की या शेपिणीच्या दारात. एवढं खायला घालायची अंडी फंडी एवढं घालून घालून त्याला पण कुठेतरी जाणीव झाली असेल, बाबा तुमचं तर काय होणार नाही आहे, कारण नुसतं कुत्र्यांना खायला घालून किंवा आम्हाला खायला घालून काय होणार नाही आहे. जी गोष्ट व्हायला पाहिजे त्या गोष्टीसाठी तीच गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. तर कसं काय होणार नुसतं आम्हाला खायला घालून घालून आम्हाला खायला घालून घालून उलट तुम्ही आम्हाला आजारी पाडता आणि ही अशी वेळ आली आमच्यावर. तर आमचे खरे मालक तेच आहेत ज्यांनी आमची इतकी वर्ष काळजी घेतली, ज्यांनी आम्हाला म्हणजे त्या डॉगीच्या आईला वगैरे इतकं इतके दिवस ती आहे आता, त्याचा अर्थ म्हणजे ते लोकं व्यवस्थित करत होते. हा उगाचच मध्ये घुसला, अति खायला देतो ओव्हर, त्यांना काय कळत नाही किती खाल्लं पाहिजे काय नाही, ते आपलं मिळतंय ते खात जातात आणि त्यामुळे असे त्रास होत आहेत त्यांना. आणि इव्हेंच्युअली जे घडलं ते अत्यंत वाईट घडलं. पण देव ह्यांना सुबुद्धी देव. तुमच्या इतके कोणीच खात नाही बाबा. ती जनावरं पण असं म्हणतात की बाबा त्यांचं पण एक काहीतरी लिमिट असतं, त्यांचं पण पोट बिघडतं, तुमच्या इतकं गटारपोट कोणाचंच नसेल. तर स्वतःसारखं समजू नका त्यांना, थोडं बेताने खायला घालत जा, नाही तर डॉक्टरांना विचारा किती दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी. मीठ नसतं त्यांना घालायचं, साखर नसते त्यांना घालायची. आता तुम्ही काय करता आणि काय नाही, किती लोकांनी किती गोष्टी सांगितल्या, आम्ही पण वेळोवेळी पॉडकास्टमधनं सांगितलं, पण ऐकाल तर शपथ. त्या दिवशी झमुरा बोलतो की मॅडमनी सांगितलंय की त्या प्लेटमध्ये द्यायला. आली मोठी मॅडम, इतके दिवस काय झोपली होती, आता जेव्हा काही गोष्टी घडल्या आणि जेव्हा लोकं बोलायला लागले तेव्हा तिला आठवलं का प्लेटमध्ये द्यायचं. प्लेटमध्ये पण द्यायचं आणि प्लेट झाल्यानंतर त्याला घासून पुसून ठेवायचं, नाहीतर तेच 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 इन्फेक्शन होईल त्यांना. नुसतं घाणेरडे कुठचे. तुमच्याकडनं नाही होणार आहे बाबा. ज्या गोष्टी नाही होणार, ज्या आपण नाही व्यवस्थित करू शकत, त्याला नका ना हात घालू. आणि त्या डॉगीने पण तुझी ओढणी नाकारली, शी म्हणे मी ओढणी घातली होती त्याच्यावर, माझी ओढणी. स्वतःला घे आधी ओढणी, नंतर त्याला घाल. एक फडका घालात गळ्यात घालून फिरत असते, तो बदल आधी. आली मोठी ओढणी घालणारी.
हे काय लेवलची माणसं आहेत ना हे. म्हणजे जी जो कुत्रा आता नाही आहे हयात, जो गेला आहे, त्याचं पण म्हणजे त्यासाठी पण काय काय या लोकांनी केलं, छोट्या मोठ्या गोष्टी त्या पण अगदी म्हणजे एकूण एक गिनवून सांगतायत.
आणि एक तर गायबच आहे. आता तो का गायब आहे की खरंच काय कुठे गेला आहे की काय प्रॉब्लेम आहे ते तर आता ह्यांनाच माहिती आहे, आपल्याला तर काय माहिती नाही. असो. आणि ही खाजुर्डीची आई कधीपासून बाबा व्हेजिटेरियन झाली? चला बाबा आपण मानलं की ती व्हेजिटेरियन होती आणि ती व्हेजच खाते, ठीक आहे. हल्ली हल्ली म्हणजे हल्ली जास्त ते प्रॉमिनंटली दिसायला लागलं गेल्या सहा महिन्यामध्ये की व्हेजिटेरियन झाली आहे म्हणून. पण एक प्रश्न मला आहे की ही प्युअर व्हेजिटेरियन तर नक्कीच नाही आहे. एक एगिटेरियन म्हणून प्रकार असतो, तर तशातला काहीतरी प्रकार आहे. आपल्या शेपीणसारखा काय पूर्ण फक्त व्हेजच खाते, कारण शेपीण तर मला वाटतं अंडं पण नाही खात. पण ही बया ही काय म्हणजे थोडंसं एक्सक्यूज टाईम प्लीज घेऊन अंडं खाते वाटतं. तर काही लोकांचा आता त्याच्यावर तो वादविवादाचा मुद्दा आहे. जसं मुर्गी पहिले की अंडा, तसंच अंडा व्हेज आहे की नॉनव्हेज आहे, की आता ते ऑर्गॅनिक अंडी बिंडी पण मिळायला लागली आहेत, व्हेज अंडी पण मिळायला लागली आहेत. म्हणजे ॲक्च्युली ते व्हेज फेड असतं. पण पहिले जेव्हा मी पण हा प्रकार बघितलेला, मी पण एकदम शॉक झालेली, कारण त्याच्यावर फक्त व्हेज असं लिहिलेलं असतं, प्युअर व्हेज. तर मला पण कळत नव्हतं की अंडी प्युअर व्हेज कशी. मग नंतर मला कळलं की बाबा ते अंड्यामध्ये असा प्रकार असतो की कोंबडीला फक्त आणि फक्त व्हेजच खायला घातलं जातं, तिच्याकडे प्रॉपर लक्ष दिलं जातं तिच्या आहाराकडे. काय काय ऑर ऑर्गॅनिक कोंबड्या पण असतात, म्हणजे कोंबड्यांना एकदम फक्त ऑर्गॅनिक food वगैरे दिलं जातं आणि मग त्यांच्यामधून निघणारी अंडी ही म्हणे. आता अगेन तो पण एक वादाचाच मुद्दा आहे, कारण अंडी म्हणजे काही पूप नाही आहे ना की बाबा आपण जे खाल्लं तर ते व्हेज खाल्लं तर व्हेज आलं आहे बाहेर, नाही ना, ते तर दुसराच काहीतरी प्रकार आहे. तर जे खाल्लं ते बाहेर आलं आणि ते व्हेज आहे, सो ये तो बहुत ही बडा झमेला आहे. तर सांगायचा मुद्दा हा की ही कशी काय बाबा कुठल्या प्रकारची व्हेजिटेरियन आहे. आणि झमुरा तर आपला शुभ बोलणाऱ्या एक नंबरची अशुभ नारी बाई माणूस, किती बोलतो काय बोलतो काय हेच नाही. आणि ती सासू तिथं वाह्यातच आहे, कशावर पण तिला हसायला येतं.
इधर एक देगा तो दूसरा मांगेगा और दो के ऊपर खाएगा तो सीधा ऊपर जाएगा, बोलतो वापिस नहीं आएगा. मला वाटतं असं जर असेल ना झमुऱ्या, तर सगळ्यात पहिले ना तुलाच ते खायला पाहिजे. पुढच्या वेळेला ना नक्की आठवणीने तीन सँडविचेस खा, ठीक आहे. तुला ना खरंच इथून वनटास होण्याची गरज आहे, यूट्यूबवरून वनटास होऊन जा.
बकवास बोलत असतो काहीतरी फालतू कुठला. म्हणजे बघा यार, ह्याच्याकडे असं कसं लोक खायला येतात आणि काय म्हणजे किती वेळा मी सांगितलं, आता मला तेच तेच बोलण्याचाच कंटाळा आला आहे. पण एक गोष्ट नक्की झमुऱ्या, मला कुठे भेटलास ना असं कोंबणार ना तुझ्या तोंडातच कोंबणार, कारण तू मला ना नको आहेस इकडे, बिलकुल नको इकडे, चल बघ. बाबू बाबू मी बोलावल्यावर येते बघ, बाबू मी बोलावल्यावर येते.
ये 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 पागल कुठची. बाबूचं दुसरीकडेच लक्ष. बाबू म्हणतो की तिच्या कानात बिल्ला आहे म्हणजे ती कोणाची तरी आहे, कोणाची तरी आहे. तुझी आहे ना, तिला बघ, समजलं? ती दुसऱ्याची आहे ना, तिला राहू दे त्यांच्याकडे. तुमच्याकडे आला ना कोण राहत नाही, बरोबर आहे, कारण मनहूस लोक आहे ना, असंच नेहमी असं काहीतरी मनहूस बोलत असतात ना, म्हणून मग असं होतं त्यांच्याबरोबर. त्याच्यामुळे ज्यांची ज्यांची जनावरं आहेत, ज्यांची ज्यांची पाळीव आहेत ना प्राणी, त्यांनी ना आपल्या आपल्या आपल्याकडे सांभाळून ठेवा, ह्याच्या इकडे पाठवू नका उगाचच. एकदम डेंजर आहे हा माणूस पनोती कुठचा. आणि राहिला प्रश्न त्या बिल्ल्याचा, तर त्या बिल्ल्याप्रमाणेच या खाजुर्डीच्या पायात पैजण घालून ठेवले. ते पैजण बघितलं किती ओल्ड फॅशन आणि किती ते एवढे जाडजूड पैजण घालून ठेवलेत, असं दाखवायला की बापरे आम्ही आमच्या सुनेला कसं मढवून ठेवलंय आणि कसं काय. ते खाजुर्डीचा अवतार तर बघेन बघवतच नाही, म्हणजे अगदी बघेन असा झालाय, कसं कशी वाटते. आणि हा दुसऱ्यांच्या बायकांवर टिप्पणी करतो. त्या बायका तिथे कामाला येतात त्यांना बोलतात छान आहे, सुंदर आहे साडी, छान दिसतंय. शी, म्हणजे काय आहे यार तू, ते छान दिसतातच म्हणजे त्या राहतातच व्यवस्थित, पण हा तू कोण आहे, तू काय लोकांना दुसऱ्यांच्या बायकांना असं बोलतो, घाणेरडा कुठचा. स्वतःच्या बायकोला बोल ना, हां कसं बोलणार ना, कारण त्या लायकीचीच नाही आहे ती, अवतारातच असते मॅक्सी क्वीन. आणि ती जी नवीन मुलगी आली आहे तिला तर नुसता पुढे पुढे करतो, तिच्याकडनं तुमचं हे तुम्ही तुम्हाला हे बनवता येतं, तुम्ही मला हे दाखवा करून ते दाखवा करून, तिच्याकडनं वेगवेगळे आयटम्स बनवून घेतो हा स्वतःसाठी खाण्यासाठी, असला आहे हा. आणि म्हणे तुला ना मी पहिल्यांच्या इतकाच म्हणजे जी पगारवाढ झाली आहे ना त्या अकॉर्डिंगलीच पगार दिला आहे आणि त्यांना सांगितलं आहे हवं तेव्हा मागा, असं तसं सगळ्यांचं गिनवून दाखवतो बाबा. अशी तू विचारतोस का लोकांना, म्हणजे त्या बायकांना जेव्हा ते तुझ्याकडे कामाला येणार असतात, पण त्या बायका पण तसल्याच नक्कीच तुला यूट्यूबवर वगैरे बघूनच येत असतील, तर त्यांना पण तेच आहे की माहितीच आहे की हा दाखवणार म्हणून, तर तेवढी तर तयारी त्यांच्या मनाची करूनच येतात वाटतं त्या, की त्यांना दिसायचं आहे की आपण पण लोकं बघतील आपल्याला म्हणून येतात की काय ह्याच्याकडे कामाला, देवास ठाऊक. नाव पण एकदम एपिक आहे, धन्नो. <laughs> आता नवीन पोरगी आले तिचं नाव धन्नो आहे, धन्नो. खाजुर्डी स्वतःला श्रीवल्ली समजते, म्हणे मी श्रीवल्ली. अरे बापरे, श्रीवल्ली जीव देल ग बाई. <laughs> तू श्रीवल्ली कसली, तू एक नंबरची खल्लीवल्ली आहेस, खल्लीवल्ली भरलेली.
सर.
तू दोन तीनदा बोलल्या खाजुर्डीच्या आईला की आपली कशी त्या दिवशी मस्त झालेली ना भाजी, इतकी सुंदर झालेली, पण खाजुर्डीच्या आईचं नुसतं लक्षच नाही. ती एक आहे बचनाची बहीण, कोण काय बोलतंय काय नाही बोलतंय तिथे आपलं लक्षच नाही, काहीतरी आपलंच चाललंय. <laughs> असं नाही करायचं, असं नाही करायचं. बोलते ना विणबाई एवढं की एवढी छान भाजी झालेली, तुम्हाला एवढं खायला दिलं, जरा ऐकायचं तिचं, करा हो, बोला तिला जरा की हो हो छान झालेली, जरा बरं वाटेल तिला. फुल इग्नोर मारतात रे बाबा, फुल इग्नोर. शेपीण बाबा कपडे बिपडे नवीन साडी बिडी नेसून आली होती तिकडे recipe दाखवायला, आणि नुसता जीव तिचा चुरचुरत होता बाहेर, कारण का बाहेर मस्तपैकी सून आणि सुनेची आई दोघे मिळून आपलं <laughs> चाललेलं आणि शेपिणला इथे उभं केलेलं. मम्मी कंटेंट नाही आहे मम्मी, थाळ्या दाखवून पण लोक मला बोलतात, तूच आता काहीतरी कर म्हणून मम्मी अडकलेली किचनमध्ये. खाजुर्डी जरा काय बाबा सांगितल्याशिवाय नाही हां, तिथे बसून राहिलेली नुसती प्रेक्षकासारखी. आणि ते श्रीखंडाचं काय ते कट केलं, खाजुर्डी बोलली कट कट कट, तर काहीतरी बोलली बाबा आगाऊ बाई. हिची पण एक जीभ आहे ना, अजिबात हिच्या जिभेला हाड नाही, नुसती चुरूचुरू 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 बोलत असते खाजुर्डीची आई.
उर्फ राजू अम्मा. ए राजा इधर आ रे राजा.
आणि त्यांना जे खायचं आहे ना ते गेस्ट ते खातील, त्यांना जे कॉम्बिनेशन खायचं आहे त्यांना ते खाऊ दे, तुमचं काय जातं आहे. तुम्हाला जेवढं आणून द्यायला सांगितलं ना तेवढं फक्त आणून द्या. तुम्ही एवढं सगळं काही गटर सा नुसतं आपलं तोंड चालू काही ठुसत असता, खात असता, तेव्हा तुम्हाला कोण विचारतं का इतकं का खाताय आणि असंच का खाताय तसंच का खाताय? मग तुम्ही कोण? हे चीज बरोबर खाणार आहेत की पनीर बरोबर खाणार आहेत त्यांची मर्जी. तुम्हाला काय, तुम्हाला सांगितलं का खायला की तुम्हाला काय त्रास दिला त्यांनी? नाही ना, नॉर्मलच आहे ना. चीज कसं बाहेरून मागवलं आणि श्रीखंड बाहेरून मागवलं तर त्यांना जे कॉम्बिनेशन खायचं आहे ते खातील. तुम्ही तुमचे पैसे लावायचं काम करा, तुम्हाला त्याचे पैसे मिळत आहेत ना, मग बास, जास्त हुशारा नका करू. आणि त्या जमुरीच्या आईच्या ताटात एक चम्मच टाक, नाही तर ते घेसच्या पोटात दुखायचं. आणि कशाला शेपीड मध्ये मध्ये ओरडत होती तिथे, ते सुकड घ्यायला आणि घ्यायला गेलेली तेव्हा, ताई मावशीला घे, ताई मावशीला घे, ताई मावशीला घे. म्हणजे आम्हाला आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते का की आम्ही आहोत अजून, आमचे संबंध आहेत, ते कुठे गायब नाही झाले आणि आम्ही अजून पण गोष्टी घेतो त्यांच्यासाठी, असं तसं. उगाचच नाटकी कुठची. कोणाकडे जाताना ना काय घेते ते बोंबा बोंब केल्याशिवाय कधी जाणारच नाही बाई. ही पण तशीच आणि ते पोरगं पण तसंच. म्हणजे ला लास्ट टाईम आठवतं ना ते डिक्कीमध्ये ठेवलेलं सर्वांचं काय काय, चार बिस्किटचे पुडे पण देतो, ते दहा वेळा दाखवून देतो. त्या नाचरी हसरीकडे पण जायचा तेव्हा पण त्यांना काहीतरी फालतू गोष्ट घेऊन जायचा, ती पण अशी हलवत हलवत, म्हणजे वस्तू हातात पिशवी हलवत हलवत आणि त्याचं सगळं शोशा करत, एवढं बोलून बोलून दाखवून दाखवून गावभर तिकडे जाऊन आणि त्यांना दे देताना पण इतके वेळेला ते बोलायचा की हे बघा मी हे आणलं आहे ते आणलं आहे. त्या नाचरी हसरीला काही कौतुक पण नसायचं, पण हाच आपला बडेजाव करायचा. तसंच ही शेपीण, म्हणजे शेपीणच अशी आहे म्हणून तो पोरगा तसा आहे. पण नाचरी हसरीबरोबर काहीतरी मेजर सीन झाला आहे. हा मेजर सीन म्हणजे नाचरी हसरीचे तोडगे कामाला येत नाही आहेत की झमुरा झमुऱ्याचा काहीतरी सीन झाला आहे, नाचरी हसरी ह्याच्यावर रागवली आहे, कुछ तो गडबड आहे. झमुऱ्या एकदा जाऊनच दाखव आता, तू प्रूव्ह करच आम्हाला की नाही ऑल is okay. जशी तुझी आई मावशांबरोबर ओके ओके करून मुद्दामून असं ओरडून ओरडून सांगत होती ना की आम्ही मावशीला हे घेते ते घेते, तसं नाचरी हसरीचं पण प्रूव्ह करच करच बाबा, आम्हाला पाहिजेच. आणि खाजुर्डी असं काहीतरी एकदम असं सस्पेन्स ठेवते, आमचे कपडे आमच्या साड्या तुम्ही नंतरच बघा लुक वगैरे. शी, तुझं ते लुक आणि तुझं ती स्टाईल आणि तुझं काही बघण्यात कोणालाही इंटरेस्ट नाही आहे. नाही दाखवलंस तरी सा चालेल, आत्ताच सांगते तुला.
बिलकुल दाखवण्याची गरज नाही. काय तुला जर करायचंच आहे ना, काहीतरी सरप्राईज करायचंच आहे ना, तर स्वतःचा स्वतःचा आधी काहीतरी ते सेट कर. सगळं सेट आहे बोललीस ना, ते आधी स्वतःचं थोबाड, स्वतःचे केस आणि ते सगळं रंगरंगोटी आणि त्या सगळ्या गोष्टी स्वतःला मेंटेन कर आणि तर आम्हाला काहीतरी सरप्राईज मिळेल. तसं काहीतरी सरप्राईज दे. ते तुझ्या साड्या आणि तुझं लुक आणि तुझा मेकअप आणि तुझी लिपस्टिक आणि लाली गुलाबी आम्हाला बघण्यात काही एक इंटरेस्ट नाही, काडीचा पण इंटरेस्ट नाही. तुला बघून, तुझी तयारी बघून आम्हाला जी थोडंफार पण बचीकुची इच्छा आहे ना असं छान राहण्याची, छान दिसण्याची, तयार होण्याची, ती पण मरून जाते. त्याच्यामुळे प्लीज तू ते काहीतरी प्रताप करायला जाऊ नकोस आणि जर करायचेच आहेत तर जरा स्वतःला सुधार. आणि झमुरा ते काय ते मुंबईचं प्रकरण निस्तरून जेव्हा आला तेव्हा शेपीण म्हणाली, हे ठेव ठेव, हे आले आतमध्ये ठेव, गिरायकं यायची वेळ झाली, गिरायकं येतील आता. गिरायकं येतील म्हणजे कोणाला बोलत होत्या? कुठली गिरायकं? आणि गिरायकं, शी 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 शी, काय ते भाषा आणि काय बोलणं. कस्टमर येतात का तुमच्याकडे काकू? गिरायकं येतात? ई याक.
आणि आजचा तो किळसवाणा प्रकार, बापरे, तो तर हॉरिबल. काय ती डिश बनवलेली, नुसतं काय होतं ते, असं वाटत होतं चिकनचे बॉम्ब होते, बॉम्ब. असं वाटत होतं ते हाड आहे ना मधलं, ती सुतळी आहे आणि ती अशी खेचली की तो बॉम्ब फुटणार आहे नक्कीच. या खाजुर्डी आणि झमुऱ्याच्या पोटात तर फुटलाच असेल, धाम धूम धडाम. यांचं तर रोज रोज होत असेल. आणि असं तिथे ना ते व्हिडिओ चालू आहे आणि ती खाजुर्डीची आई पण तशीच किती जोरा जोराने ढेकर देते, ड्राम ड्रूम काय खा खा खातात, ढेकर देतात, पाहतात. आणि ती शेपीण कसं नुसतं त्याला असं चिवडत होती, चिवडत होती नुसतं त्याला इतकं चिवळून चिवळून बनवते ना ते बघून, आणि तिचे ते हात आणि तिने त्याला लागले ते बघूनच खायची इच्छा मरते. इतकं त्याला पूर्ण त्याला असं त्या जाड्या जाड्या बोटाने चिवळत बसते. एक तर तिला नखं पण आहेत, घाणेरडी नखं वाढवून ठेवली आहेत. कशी ती, कसं ना माणसाने कसं जर आपण recipe वगैरे दाखवते तर आपले हात कसे असले पाहिजे, स्वच्छ असले पाहिजे, जरा काहीतरी ग्लोव्ज बीव्ज घालायचे. जाऊ दे बाबा, आता काय बोलणार, ह्यांच्याकडनं कसली अपेक्षा करते ना मी. आणि आत्ता एवढ्या वर्षांनी, आता ऑलमोस्ट आता दीड दीड वर्ष होत आलं आता आपण ह्याच्यावरती व्हिडिओज करतो, तर इतक्या वर्षात हे नाही सुधारले, आता काय सुधारणार आहे. ग्लोव्ज बीज म्हणजे मला असं वाटतं खूपच जास्त अपेक्षा करते. आणि काय तर लसूण बघ कशी शिजली बघ लसूण. अरे लसूण शिजणारच शेपणे, बटाटा शिजला का बघ, त्या डोक्यात भरले बटाटे, तळलेले बटाटा काढलाय बाहेर तू, त्याला आवर आधी. लसूण लसूण शिजली दाखवते. व्हेजिटेबल बास्केटमध्ये जास्त दिवस बटाटे राहिले तर त्या बटाट्यांना पण मोड येतात, पण हिच्या त्या बटाट्याला, एवढ्या ढेऱ्या बटाट्याला मोड यायचं काही नाव नाही. आणि मुद्दाम मुद्दाम या लोकांनी ना ती शनिवारची recipe केली आणि ह्यांना माहिती होतं की कोणी खाणार नाही, मग वाटेकरी नको, या दोघी तर काही खातच नाहीत, ते राहिल्या दो दोघी त्यांना तरी द्यावं लागेल, मग आपण शनिवारी करूया जेणेकरून ते नाही खाणार नाही. तर इतके दिवस त्यांच्याकडे काम करतायत, ह्यांना नाही माहिती कुठल्या वारी काय खातात आणि काय नाही खात. आणि एक दिवस थांबून आज नव्हते करू शकत, पण नाही शनिवारीच करायचं होतं, कारण ह्या
दोन बकासुरांना खायचं होतं ते, तो बकासूर पण नाराज होईल माझ्यावर, ह्यांना बकासूर म्हणाले, तो म्हणेल मी पण कमी खातो यांच्यापेक्षा. आणि ह्याचा तर मी खातानाचं तोंड याचं थोबाड तर लावलंच आहे तिथे, बघा तुम्ही थंबनेलला. आणि ती खाजुरडी ती कशी खाते, ते चिकन पण, ते चिकन आणि चीज, ते चीज तर मेल्टच झालेलं होतं आणि ते चिकन एकदम असं सासूने चिवडून चिवडून त्याचं एकदम भुगा करून टाकलेला, ते पण ही तोंडात नॉम नॉम करून खाते. म्हणजे काय गं बाई तुझं काय अवस्था आणि काय तो चेहरा, हे दोघांचे पण चेहरे खाताना दाखवण्यासारखे नसतात. म्हणजे यांचं चेहरे काय तसं तर काहीच यांचं काही म्हणजे हेच बघण्यासारखे नाही आहे. म्हणूनच म्हणते ते जे तू म्हणालास ना रे झमुऱ्या की दोन खाल्ले की खतम, म्हणजे परत येतच नाही, तसं ना तुझं काहीतरी कर बाबा, या यूट्यूबवरनं असा जा ना की परत येऊच नकोस.
एखादा माणूस असताना तर तो म्हणाला असता चल बाबा दोन एक्स्ट्रा झाले आणि हे आपल्याला खूप होईल, आपण ह्याच्या बदल्यात ते दोन दोन खाण्यापेक्षा आपण काहीतरी थोडंसं डाळ भात पण खाऊया आणि एक एक खाऊया आणि ते दोन आहेत ते गेस्टपैकी असं चवीला देऊया की बाबा असंच आम्ही आमच्याकडून देतो आहे, जास्त नाही आहे, असंच काहीतरी वेगळा प्रकार केलेला आणि लोकं माझ्या आईच्या शेपीणबाईच्या हातचं खायला मरतात म्हणून मी तुम्हाला वाचवायला देतो आहे. आता हे खाऊन तुमचं काय झालं तर मला नाही माहिती, पण तुमची खूप इच्छा आहे ना हिच्या हातचं खायची, तर खा एक एक चवीला. त्यांनी असं एक एक थोडं थोडं बाईट किंवा असं एक एक पीस काढून असं घेतलं असतं आणि ट्राय केलं असतं टेस्ट म्हणून. पण नाही, जा द्यायची दानतच नाही. हे नाही खाणार आहे, ती नाही खाणार आहे, आता आम्हीच खाणार. हे स्वतःपुरतंच केलेलं होतं आणि पहिल्यापासूनच ते आम्हीच खाणार त्या हिशोबानेच केलेलं होतं. त्याच्यामुळे कोणाचा काही विचार बिचार याच्या मनाला शिवणारच नाही. आला मोठा, आता कमी खाणार आणि मी आता लक्ष देणार स्वतःकडे, फिटनेस नाही आहे मी आणि मी आता पातळ होणार पातळ होणार. पातळ जाऊ दे, तुला आता पातळ होणार आहे ना ते बघ, आता झाली पण असेल सगळीकडे पातळ पातळ.
झमरा म्हणतो पाणी जपून वापरा, झमुरा म्हणतो पाणी जपून वापरा, कारण तो आहे एक नंबरचा हगरा.
असं तर मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये अशाच एका नवीन इंटरेस्टिंग विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसाला.